आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
sangli लोकसभा मतदार संघातून भाजपाचे उमेदवार sanjaykaka patil यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय.
sangli लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार आणि विद्यमान खासदार sanjaykaka patil यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समवेत sanjaykaka patil यांनी sangli जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ, सुरेश खाडे, विलासराव जगताप, शिवसेनेचे आमदार अनिल बाबर, महापौर संगीता खोत, नीता केळकर, शेखर इनामदार, दिनकर तात्या पाटील यांच्यासह शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते उपस्थित होते. यावेळी sangli लोकसभा मोठ्या मताधिक्याने विजयी होऊ असा विश्वास sanjaykaka patil यांनी व्यक्त केला.
अर्ज करून आलोय. भाजप सेना आणि महायुतीच्या वतीनं माझी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आज अर्ज भरण्याची प्रक्रिया मी आज करून आलेलो आहे. वातावरण अतिशय चांगलं आहे. मोठ्या मताधिक्यानं या लोकसभा मतदारसंघातून आशीर्वाद रूपीनं मला मोठं मताधिक्य देऊन ही सगळी मतदार बंधू भगिनी निश्चितपणानं मला मोठ्या मताधिक्यानं विजयी करतील.
सर्व घटक पक्ष तुमच्या सोबत आहेत.
सर्व घटक पक्ष आमच्या सोबत आहेत.
तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जागेवर युतीचेच उमेदवार विजयी होतील असा विश्वास चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केला आहे.
सुरुवातीला मी संजय.